नमस्कार, आज मी नारळीपौर्णिमा स्पेशल नारळीभात करते आहे. हा नारळीभात विशेषतः नारळी पौर्णिमे दिवशीच केला जातो, एरवी आपण करत नाही. इथे मी गॅस चालू केला आहे, प्रेशर कुकर ठेवलेला आहे. एक चमचा साजूक तूप घातले आणि त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि बेदाणे मी तळून घेते आहे. हलकासा रंग बदलल्यावर हे काजू बदाम मी एका छोट्या ताटलीत काढून घेते आहे. आता ह्याच कुकरमध्ये मी एक चमचा साजूक तूप घातले. तूप गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी सात आठ लवंगा आणि एक वेलदोडा घातलेला आहे. ह्या लवंगांमुळं भाताला सुंदर असा स्वाद येतो आणि सुवास पण येतो. इथं मी मोठी एक वाटी तांदूळ तुपामध्ये परतून घेते आहे. हे तांदूळ मी एक तास आधी भिजून ठेवले होते. इथं मी बासमती तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. दोन मिनटं तांदूळ परतल्यावर मी याच्यामध्ये दोन वाट्या पाणी घालत आहे. भात ढवळून घेते आहे. तीन ते चार केशराच्या काड्या घालते आहे. भात परत एकदा ढवळून घेऊन त्याच्यावर मी झाकण लावत आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. आता हा कुकर मी गॅसच्या दुसऱ्या शेगडीवर ठेवला आहे आणि ह्या गॅसवर मी कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घातले आणि दीड वाटी गूळ घेतलेला आहे. दीड वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि दोन्ही एकत्र केलेले आहे. नारळाचा चव आणि गूळ तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे प्रमाण कमी जास्त करू शकता. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर बंद करून घेतलेला आहे. इथं गूळ हळूहळू वितळतो आहे. थोडा थोडा अजून गुळाचे खडे दिसत आहेत. कलर सुंदर आलेला आहे. इथं मी एक चमचा जायफळ पूड मी खिसून घेतली ती घातली आहे. अर्धा चमचा वेलची पावडर, चिमूटभर मीठ आणि अर्धा चमचा दालचिनी पूड घातलेली आहे. या सगळ्या पदार्थांचा, मसाल्यांचा आपल्या नारळीभाताला खूप सुंदर असा सुवास येणार आहे आणि चव पण येणार आहे. इथं आपलं नारळ आणि गूळ यांचं मिश्रण तयार झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे, रंग पण सुंदर आलेला आहे. इथे मी गॅस बंद करते आहे आणि हे मिश्रण थंड करून देते आहे.
कुकरचं झाकण गार झाल्यावर आपण काढलेलं आहे. भात किती सुंदर झालेला आहे बघा. लवंगांचा वास एवढा सुंदर येतो आहे. भात एकदम मोकळा झालेला आहे आणि तो मी एका ताटलीमध्ये काढून गार करून घेते आहे. भात जरा पसरवायचा आहे म्हणजे शीत शीत मोकळं होतं आहे. आता हा भात गॅसवर मी जी कढई ठेवली होती ज्याच्यामध्ये गूळ आणि नारळाचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये मी घालते आहे आणि एकदम हलक्या हाताने हा भात एकत्र करायचा आहे. माझा तांदूळ जरा लांब दाण्यांचा आहे त्यामुळे तो तुट्टा उपयोगाचा नाही. तुम्ही जरा मध्यम लांबीचा तांदूळ घेतला तरी चालेल. आंबेमोह तांदूळ किंवा इतर कोणताही तांदूळ वापरला तरी चालेल. भात एकत्र करते आहे. गॅस चालू केलेला आहे. हा भात मी पारंपरिक पद्धतीने करते आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा भात करू शकता. मी इथं तळलेले ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. आता भात थोडासा ओलसर व्हायला लागलेला आहे. गूळ, नारळ आणखीन भात हे सगळं मिश्रण एकजीव होत आहे. याच्यावर मी दोन मिनटं झाकण ठेवते आहे, म्हणजे वाफेने भात आपला छान मुरेल. भात एकदम सुंदरच झालेला आहे आपला. इथं मी गॅसवर जाड बुडाचा असा तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर मी हे नारळी भाताचं भांडं ठेवते, कढई ठेवते आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवते आहे. चार ते पाच मिनटं आपल्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे भात छान मुरणार आहे. इथं व्हिडिओ करायचा आहे म्हणून मी लगेच सर्व करते आहे, पण तुम्ही हा भात पंधरा ते वीस मिनटं चांगला झाकण ठेवून वाफ द्या त्याला आणि मग सर्व करा. आपला भात तयार झालेला आहे, तो मी सर्व करून घेते आहे. असा सुंदर भात खायला किती मजा येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, प्रतिक्रिया कळवा. परत परत भेटूच. तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.